ब्रेक नंतर बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. Raigad जिल्ह्यात आज सामान्य पाऊस झाला. दुपारपर्यंत अनेक ठिकाणी ऊन पडलं होतं. दुपारनंतर मात्र अनेक ठिकाणी हलक्या सरी देखील सुरू झाल्या. उरण, पनवेल, कर्जत, खालापूर, माणगाव, महाड, श्रीवर्धन या ठिकाणी हलक्या सरी कोसळल्या. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मेहबूब जमादार यांनी.
आज सकाळपासून रायगडमध्ये पावसाने दिलासा दिला असून दुपारपर्यंत ऊन अनेक ठिकाणी रायगडमध्ये ऊन पडलं होतं व दुपारनंतर मात्र रायगडच्या मग अलिबाग असो, पेण असो, खालापूर, कर्जत, महाड असो, माणगाव असो, दुपारनंतर ज्या हलक्या सरी सुरू झाल्यात त्या आता जवळजवळ 2 तास झाले. काही ठिकाणी पावसाने उसंत घेतलं तर काही ठिकाणी अजून हलक्या सरी चालू आहेत. परंतु आज दिवसभर पावसाने दिलासा दिला आहे. परंतु मागील 2 ते 3 दिवस पावसाने अक्षरशः रायगडला झोडपून काढलं होतं. मग कर्जत तालुका असो, खालापूर खोपोली असो किंवा महाड असो, या ठिकाणी बरंचसं नुकसान झालं आहे. पेण तालुक्यामध्ये सापोली ते जो गोंदाव फाटा आहे या ठिकाणचा संपर्क तुटला होता. या ठिकाणी मोरी खचली होती व त्या ठिकाणी भराव टाकून रस्ता चालू करण्यात आला आहे. Raigad किल्ल्याला, महाडमधून Raigad किल्ल्याला जो जाणारा रोड आहे तिथे कोंझर फाट्याजवळ धबधब्याच्या पाण्यामुळे रस्ता खचला होता. या ठिकाणीही रस्ता फोडून नवीन मोरी टाकून पुन्हा रस्त्यावर खडी भरून तात्पुरता रस्ता कच्च्या स्वरूपातला चालू करण्यात आलेला आहे. कर्जत तालुक्यामध्येही पाणी बऱ्याचपैकी आता ओसरलेलं, जनजीवन सामान्य झालेलं आहे व या ठिकाणी पेण तालुका असो, कर्जत तालुका असो व महाड तालुका असो, या ठिकाणी पावसाने दिलासा दिला आहे. जनजीवन सर्वसामान्य झालेलं आहे व अनेक ठिकाणी जे रस्ते खचले होते पुलावरून पाणी त्या ठिकाणी आता वाहतूक व रहदारी मात्र आता योग्य पद्धतीने व सुरू असली तरी NDRFची टीम ही रायगडमध्ये दाखल झालेली आहे. त्यामुळं जर भविष्यात काही दुर्घटना घडल्या तरी NDRF मदतीला नक्कीच धावून येईल व प्रशासनानेही मात्र जय्यत तयारी रायगडमध्ये केलेली दिसून येत आहे. मेहबूब जमादार, NDTV मराठीसाठी Raigad.